हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी अगदी वेगळ्या पद्धतीने चकोल्याची रेसिपी तयार केली आहे. या चकोल्या आजीच्या वगैरे काळामध्ये बनवल्या जायच्या. माझी आजी, आई या चकोल्या बनवायची. आता या चकोल्या शक्यतो बनवल्या जात नाहीत, कारण या चकोल्या बनवायला थोडासा वेळ लागतो, पण या चकोल्या एकदम टेस्टी लागतात. या चकोल्यांसाठी आपल्याला डाळ किंवा वरण शिजवायची अजिबात गरज नाही. या चकोल्या एकदम टेस्टी अशा बनतात. पूर्वी जेव्हा आजारपणामध्ये तोंडाला वगैरे चव नसायची त्यावेळेला या रश्श्यामधील अशा प्रकारच्या चकोल्या खायला दिल्या जायच्या, जेणेकरून तोंडाला एकदम खमंग अशी चव यायची. आणि आता सध्या बाहेर खूप जोराचा पाऊस पडत आहे. अशा या पावसामध्ये थंड वातावरणामध्ये या गरमागरम चकोल्या साजूक तूप घालून खायला खूप मजा येते. शिजवलेल्या चकोल्यांचं सूप प्यायलासुद्धा खूप खमंग लागतं. चकोल्या तयार करण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यासोबत आपल्याला सुकं खोबरं वाटून घ्यायचं आहे, आलं व लसूण वाटून घ्यायचं आहे, थोडासा कढीपत्ता व कोथिंबीर घ्यायची आहे. आता सर्वात अगोदर आपण चकोल्या तयार करण्यासाठी लागणारं पीठ मळूया. आता या पिठामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. याच्यामध्ये आपण तिखट किंवा ओवा जिरे असं काहीही वापरणार नाही, फक्त हळद व मीठ घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं आपण मिक्स करूया. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळतेवेळी आपल्याला हे पीठ थोडं घट्ट असं मळायचं आहे. एरवी आपण चपातीला वगैरे पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. कुठलेही जास्तीचे मसाले किंवा जास्तीचं तेल न वापरता ही रेसिपी तयार केली जाऊ शकते व ही रेसिपी एकदम टेस्टी अशी बनवून तयार होते. तर इथे तुम्ही पाहू शकता, हे गव्हाचं पीठ आता मी छान व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. एकदम घट्ट असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता हे मळलेलं पीठ आपल्याला 5 ते 10 मिनिटे मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर एक 5 ते 10 मिनिटानंतर हे पीठ छान मुरलेलं आहे. आता याला आपण अगदी थोडासा तेलाचा हात लावून हे पीठ परत एकदा मळून घेऊया. आता इथे हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता आपण याच्या चकोल्या तयार करूया. चकोल्या तयार करण्यासाठी याप्रमाणे पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे व हातावरती या पिठाचा याप्रमाणे रोल तयार करायचा आहे. म्हणजेच आपण शेंगोळ्या वगैरे तयार करण्यासाठी जसं पिठाचा रोल तयार करतो त्याचप्रमाणे या पिठाची शेंगोळी तयार करायची आहे. यातील छोटासा पिठाचा भाग तोडून घ्यायचा आहे व याप्रमाणे बोटावरती दाबून या चकोल्या तयार करायच्या आहेत. या चकोल्यांना खरं तर बोट चकोल्या अशा म्हटलं जातं, कारण याप्रमाणे बोटावरती दाबून या चकोल्या तयार केल्या जातात.
आता इथे तुम्ही म्हणाल की एवढं मेहनत कशाला करायची आहे, आपण पोळी लाटून त्या कट करून सुद्धा चकोल्या तयार करू शकतो. परंतु याप्रमाणे तुम्ही कधीतरी या बोट चकोल्या तयार करून बघा, याची टेस्ट खूप छान लागते व या एकदम खमंग अशा लागतात. व याप्रमाणे बोटाने चकोल्या करणं हे काही फार अवघड काम नाही आहे, या अगदी झटपट अशा बनतात. तुम्हाला जर याप्रमाणे बोटाने चकोल्या करणं अवघड जात असेल तर इथे मी तुम्हाला दुसरीसुद्धा पद्धत दाखवते. या चकोल्या आपण बोटाने करतो त्यामुळे या चकोल्यांना थोडंसं याप्रमाणे खोल खड्डा दिसतो, याच्यामध्ये रस्सा छान भरतो म्हणून चकोल्या चविष्ट लागतात. आता इथे मी दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते. पोळपाटावरती याप्रमाणे पिठाचा रोल करायचा आहे व छोटा गोळा करून याप्रमाणे बोटाने दाबून या चकोल्या तुम्ही तयार करू शकता, या झटपट बनतात. आता याचप्रमाणे आपण बाकीच्या सर्व चकोल्या तयार करून घेऊया. आता इथे मी सर्व चकोल्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण चकोल्यांना फोडणी तयार करू. कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडकल्यानंतर आलं व लसूण घालायचं आहे. आता हे आलं लसणाची पेस्ट आपल्याला एक 2-3 मिनिटे परतवून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये आपण थोडीशी कढीपत्त्याची पाने घालूया. आता इथे आलं व लसूण मी थोडंसं परतवून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जे सुकं खोबरं वाटून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. कुठलीही डाळ शिजवणं नाही किंवा जास्तीचा वाटण किंवा मसाला नाही, एकदम सिंपल अशा या चकोल्या बनतात. आता 1-2 मिनिटे हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता या मसाल्याला छान लालसर असा रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. इथे 1 चमचा मी घरगुती काळा मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर काळा मसाला नसेल तर तुम्ही याऐवजी कांदा लसूण मसाला वापरू शकता. आता हे आपण 1-2 मिनिटे परतवून घेऊया. मसाला आपला छान भाजलेला आहे. आता इथे साईडला मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. हे परत 1-2 मिनिटे आपल्याला परतवून घ्यायचं आहे.
आता मसाला छान परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी अगोदर 1-2 वाट्या पाणी घातलेलं आहे. इथे लाईट गेलेली आहे त्यामुळे थोडासा अंधार पडला आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता आपण जे थोडं पाणी घातलं होतं त्याला उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपण आणखी पाणी घालूया. चकोले शिजण्यासाठी पाणी थोडंसं जास्त लागतं. तर यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे व याला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण ज्या चकोल्या तयार केल्या आहेत त्या याच्यामध्ये सोडायच्या आहेत. आता इथे तुम्हाला या चकोल्या एकमेकांना चिकटलेल्या दिसतील, परंतु या चकोल्या उकळीमध्ये टाकल्यामुळे परत सुट्ट्या होतात. आता हे आपण व्यवस्थित असं हलवून घेऊया. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला याला परत एक उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता याला छान उकळी आली आहे. यातील चकोल्या वरती पोहून आलेल्या आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करून याच्यावरती आपल्याला ताट झाकायचं आहे व एक 5 ते 6 मिनिटे हे शिजवून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटानंतर आपण ताट काढून पाहूया. हे व्यवस्थित असं मिक्स करूया. यातील चकोल्या आणखी थोड्याशा मला कच्च्या वाटत आहेत, त्याच्यामुळे या चकोल्या मी आणखी एक 2-3 मिनिटे शिजवून घेणार आहे. ताट झाकून परत शिजवूया. आता एक 2-3 मिनिटानंतर परत मी ताट काढून या चकोल्या पाहिलेल्या आहेत. या चकोल्या छान अशा शिजल्या आहेत व रस्साही छान दाटसर झाला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे व गॅस बंद करायचा आहे. या चकोल्या आपल्या बनून तयार आहेत. तर अशा प्रकारे आपल्या या बोट चकोल्या किंवा मसाल्याच्या चकोल्या बनवून तयार झालेल्या आहेत. या गरमागरम बोट चकोल्या पावसाच्या वातावरणामध्ये साजूक तूप घालून खायला खूप मजा येते. तुम्ही ही बोट चकोल्यांची रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही बोट चकोल्यांची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.